हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बटाट्याची सुखी भाजी. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर ह्या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे तर एक चमचा ह्या ठिकाणी मी तेल घालून घेते आहे. मी ह्या ठिकाणी दोन बटाट्यांची सुखी भाजी बनवत आहे. त्यासाठी मी इथे बटाटे बघा सालीसकट असे घेतले आहे कट करून आणि पाण्यामध्ये ठेवले आहे जेणेकरून ते काळे पडणार नाही. त्यानंतर तेल गरम झालं आहे, त्यात मी जिरे मोहरी अगोदर घालून घेणार आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. त्याच्यानंतर मी ह्या ठिकाणी दोन ते तीन पाकळ्या लसूण घेतल्या आहे आणि त्या कट करून घेतला आहे लसूण, आणि हिरव्या मिरच्या दोन घेतल्या आहे कट करून. त्यानंतर बटाट्यातले सर्व पाणी मी काढून टाकणार आहे. लसूण छान असा फ्राय झाला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ह्या ठिकाणी बटाटे फ्राय करून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी ह्या ठिकाणी मसाले ॲड करून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, त्यानंतर हा गरम मसाला आहे, मी एक चमचा वापरते आहे. कश्मीरी रेड चिली पावडर एक चमचा. जास्त मसाले मी ह्या ठिकाणी वापरणार नाही आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ ॲड करून घेऊया जेणेकरून बटाटा लवकर सॉफ्ट होईल. अगदी थोडं मी ह्या ठिकाणी मीठ टाकलं आहे. मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर शिजायला झाकण लावून ठेवून देऊया. तर भाजी आपण कवर काढून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, खालीवर करून घेऊया. मस्त असे फ्राय झाले आहे बटाटे.
अजून आपण थोड्या वेळासाठी झाकण लावून ठेवून देऊया. तर परत एकदा आपण कव्हर काढून भाजी मिक्स करून घेऊया. त्याआधी आपण चवीपुरतं या ठिकाणी मीठ ॲड करून घेऊया. मिक्स करून घेऊया. बटाटा शिजला आहे का आपण चेक करून घेऊया. अजून थोडा वेळ आपण शिजायला ठेवूया. पुन्हा एकदा लीड काढून आपण भाजी चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाटा छान शिजला आहे. मस्त असा फ्राय झाला आहे. तर ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि भाजी सर्व करून घेऊया. गार्निशिंगसाठी मी ह्या ठिकाणी कोथिंबीर घालते. तुम्ही नक्की ट्राय करा, झटपट बनणारी ही बटाट्याची भाजी आहे. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन ज्या <clears throat> recipe असतील त्या सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर thank you for watching.
ह्या ठिकाणी मी बटाट्याची सुकी भाजी सर्व करून घेतली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी असतील त्या सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोचेल. तर thank you for watching.